करताना पण वेळ लागता, म्हणजे बघा तुम्ही जाऊच शकत नाही. आणि असे डंपरवाले लाईन बिन बदलतात आणि त्याच्यामुळे अजून गोंधळ होता. मोबाईलवर असे बोलणारे असतात. गाडी आता मी एक 2 मिनटं झाली आहेच आहे, क्रॉस करूक पण मिळत नाही आणि आता फास्ट जात आहे. बघितलं असत तर ही या शेत विहीर, या आतमध्ये कोण असतात सांगू शकत नाही, फक्त बांडूक असत आणि काय नाही. ही हल्ली बांधलेल्यानी तरी पण हेका भेगे गेले. हे बघा, आणि तिकडे म्हशी आहेत, या साईडी काय म्हशी आहेत.
आपल्या प्रगती हीच आपली अधोगती आहे, ह्या आपणाक आधी पहिला समजावया. आपला कोकण जसा प्रगत होत चालला, म्हणजे आता पहिला कसा पूर्ण नॅचरल सगळा होता, मातीची घराबिरा सगळं आता होता. आता कंस्ट्रक्शनचा सिमेंटचा सगळा राहला. आता येत्या पुढे पिढीक आम्ही आता काय सांगतलो की आता आता हे आता आमची होळी बिळी असा, ते आता हळूहळू आता झाडा पण कमी होत चालली. आता बघा तुम्ही लक्षात घ्या.
आणि हीच गोष्ट म्हणजे होण्याची गरज आहे, म्हणजे जा असा नॅचरली ता ठेवून गावाचो विकास होण्याचो गरजेचो हा. परंतु असा होता आता हॉटेल्स, वेगवेगळे बार, रेस्टॉरंट हे रस्त्या लाईनीक उभे झाले आणि ज्यावेळी कोकणात पहिलो प्रवेश केल्यानंतर झाडां दिसायची ती आता कुठेतरी झाराप झिरो पॉईंट आमचो ते फक्त दगड आणि ही हॉटेल्स दिसतात.
नमस्कार, मालवणी माणसाचो मालवणी चॅनल म्हणजेच Kokancha Raider. कोकणातील सुखद प्रवास, कोकणातील पारंपरिक रूढी परंपरा, कोकणातील रहस्यमय गुपिते, कोकण आणि भटकंती अशा आयुष्यातील कोकणचा प्रवास माझ्यासोबत नक्कीच पाहायचा असेल तर Kokancha Raider YouTube channel subscribe करून ठेवा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की सांगा या कोकणच्या रायडर सोबतचा सुखद प्रवास कसा वाटला. धन्यवाद.
नमस्कार सबस्क्रायबर, आज मी जातोय तो म्हणजे आमच्या शेतामध्ये आणि तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर शेतीच्या विषयक व्हिडिओ बघितला असाल. मी जरा गचकन थांबलो आहे कारण आडव्या गेला मुंगास आणि तर सांगायची गोष्ट हीच होती की जर तुम्ही शेतीचे व्हिडिओ बघितला असाल तर पावसाळ्यातली शेती तुम्ही बघितला असाल, त्यानंतर भात कापणीचे पण तुम्ही व्हिडिओ बघितला असाल, किंवा तुम्ही जर नवीन असाल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या Kokancha Raider YouTube channel. आणि आता मी आज वेगळं एक दाखवतोय, तो म्हणजे पावसाच्या आधी कशा प्रकारे तिकडे मशागत केली जाते किंवा पावसाळ्याच्या आधी जो झाराप गावातील तळा असा तर कशा प्रकारे दिसता त्याचो एक व्ह्यू तुमका दाखवण्याचा प्रयत्न या Kokancha Raider YouTube channel मार्फत करतोय. तर चला तर आपण थेट जाऊया तळ्यामध्ये आणि जाताना आपण कशा प्रकारे जाऊ शकतो ते तुमका दाखवतोय. आणि ह्या साईडीन तुम्ही बघू शकता झाराप सोसायटी आहे, याच्या सोसायटीच्या पाठीमागे तळा असा. आणि ह्यो मुंबई गोवा हायवे, चौपदरीकरण हायवे हा. बघू शकतात हाय स्पीड गाड्या येतात, डंपर आणि हे सगळे अशा प्रकारे जोरात येत असतात, त्यामुळे क्रॉसिंग करताना प्रॉब्लेम होता. आणि आताच इथे मंजूर केल्याने आता म्हणजे चौपदरीकरणाचा पूल, आता बघूया कुठे कुठेपर्यंत आता करताना पण वेळ लागता, म्हणजे बघा तुम्ही जाऊच शकत नाही. आणि असे डंपरवाले लाईन बिन बदलतात आणि त्याच्यामुळे अजून गोंधळ होता. मोबाईलवर असे बोलणारे असतात. गाडी आता मी एक 2 मिनटं झाली आहेच आहे, क्रॉस करूक पण मिळत नाही आणि आता फास्ट जात आहे. तर सांगायची गोष्ट म्हणजे तळ्यामध्ये जर आपण झाराप गावातला तळा म्हणतो तिथे तळ्यात उन्हाळ्यात पण पाणी साठवला जायचा आणि साधारण एप्रिल मेपर्यंत पाणी असायचा. पण आता रस्त्यामुळे चौपदरीकरण हायवे झाल्यामुळे त्या साईडने जा पाणी यायचा दुसऱ्या साईडने, तर पाणी बंद झाला. आणि त्यानंतर कलमी आंबे दाखवत आहे.
तर ह्या बघतात ता तुम्ही सातिंगणाचा झाडा, आम्ही एका सातिंगण म्हणतो. आणि सध्या ह्याची जी झाडाची पानं ती नायत, पण पावसात तुमका एका पानं दिसतली. आणि ह्योच तो नेचर आमचो तळ्यातलो नेचर तुम्ही बघू शकतात हयसर. आणि गेल्या टायमाक माझी पहिली पावसातली व्हिडिओ व्हायरल गेलेली, तळ्यात इला पाणी, आणि तीच जागा तुमका मी आता दाखवतोय हयसर बघा. आणि सनसेट पॉइंट पण हा, थोड्या वेळान आपणाक दिसतलो, परंतु पावसाचा वातावरण झाल्यामुळे ढग असे इलेले आहेत, त्याच्यामुळे सूर्य व्यवस्थित दिसणार नाही. आणि पावसात या ठिकाणीच पाणी इला होता, तुम्ही बघू शकतात हयसर सगळा पाणी इलेला. आणि हे पाणथळ जागा ह्यात तळा म्हणतात आणि हय पाणी साठवला जाता. कोकणचा मनीषचे जर तुम्ही सबस्क्रायबर असाल तर कोकणच्या मनीषने हयसर व्हिडिओ बनवले ना बरेचसे, आणि तीच विहीर मी तुमका दाखवतोय. ही शेत विहीर म्हटली जाता, ती हयसर असा. आणि हे सगळं सकल भाग असा. बघितला असात तर ही शेत विहीर. या आतमध्ये कोण असतात सांगू शकत नाही, फक्त बांडूक असत आणि काय नाही. ही हल्ली बांधलेल्यानी, तरी पण हेका भेगे गेले. हे बघा. आणि तिकडे म्हशी आहेत, या साईडीक काय म्हशी आहेत. तळ्यातले ही तळ्याची जागा म्हणजे पाणी साठवण्याची जागा. हय पावसात भरपूर पाऊस पडलो की पाणी इकडे येता आणि इकडे ह्या थांबला जाता. आणि त्याच्यानंतर थांबता कसा याचा पण तुमका मी दाखवतलय. आणि हय कुंभार लोक किंवा जे काही मातीच्या पासून काय काय बनवायचे त्यांच्यासाठी हयसर माती काढण्यासाठी ही जमीन होती, म्हणजे एक माती हय मिळता त्या प्रकारची, तर ती ही हयसर मिळा. आता मात्र त्याच्या पोषकता नाही, आपण तुम्ही सकल भाग बघू शकतात हयसर ह्यो.
आणि मी तुमका दाखवतलय ता म्हणजे पाणी थांबवला कसा जाता, कारण ह्या संपूर्ण सकल भाग हा, याच्यावरती ह्यो सगळं वर उंच भाग होत गेलो. ज्यावेळी तिकडनं जा पाणी येता, म्हणजे मी आता कॅमेऱ्यातनं दाखवतोय, तिकडनं सगळं पाणी खाली येता आणि खाली पाणी इल्यानंतर हयसर ह्या पाणी साठवलं जाता. पण साठवतात कधी? पाऊस पडल्यानंतर पाणी तर वाहून जातला, मग थांबवतात कसा? तर ह्यो संपूर्ण ह्यो एरिया दिसता ना इकडे, तो बांध घातलेलो आणि हे बांध म्हणतात आणि ह्या बांधात पाणी अडवला जाता. आणि जर भरपूर पाऊस पडलो तर पाणी कसा सोडला जाता तर आपण मी दाखवतले तुमका. चला तर पुढे जाऊया आपण आता. आणि मी तुमका दाखवतोय ती म्हणजे ही पाणी सोडण्याची जागा असा. आणि ह्या बांधावर मंदिर हा, दांडेकराचा मंदिर हा, श्रीदेव दांडेकर प्रसन्न. ह्यो असो संपूर्ण बांध हा. सकल भाग किती आहे बघा. आणि जेव्हा भरपूर पाऊस पडलो जाता ना त्यावेळी भरपूर असा पाणी साठलं जाता आणि मग हयसर फळी घातली जाता. आणि आज आपण हय बघू गेलो नक्की काय करतात. तर बघा ही अशी एक मोरी टाईप घातलेली आहे आणि हयसर पॅक केला जाता. ज्यावेळी पाणी येता इकडनं ह्या पाणी येता, हय संपूर्ण पाणी असता, त्यावेळी ह्या पाणी जर अडवचा असला तर इकडे फळी घातली जाता पहिल्यांदा, तरच ह्या पाणी इकडे साठवला जाता. आणि असं ह्या बांधलेला दगडी आणि ह्या जुना असा, कधीचा हा काय हा काय नक्की माहीत नाही, परंतु खूप जुना असा आणि त्यामुळे इकडे पाणी साठवलं जाता. आता मी तुमका दाखवतले दुसरा टॉक त्या साईडने, तरच आपणाक समजतला. आणि आतमध्ये आपण बघू शकता एकंदरीत, परंतु पावसात इकडे येऊ शकत नाही, पावसात जनावरा असतली, परंतु हे मासे गावतात, पहिल्या पावसात तुमका मासे गावतले. तर करणा लागली काय नाही ती बघूया. कर्णांची ह्या दिसता, परंतु कर्णा खंय दिसणार ना. ही बघा करवंदा पिकी दिसणार नाही, पिकी पिकी पिकी.
हय अनेक पक्ष्यांचे थवे असतले, अनेक पक्ष्यांचे घरटे असतले आतमध्ये. ही हिरवी असत, पिकी नाही दिसणार, जरा काळी झाल्यानंतर पिकतात, परंतु यंदा करवंदा तशी कमीच लागली. एक तोडून दाखवत आहे. हे बघा, ही जरा काळी झाल्यानंतर आपण खाऊ शकतो, ही आपण लोणच्यात वापरू शकतो. आता एका डीग असता तुमका बघा. तर आता मी तुमका तळ्यात पाणी साठवतात तर दाखवतोय. तर ह्या संपूर्ण भागात पाणी साठलं जाता पावसात आणि त्यात पाणी आपणाक वापरूक भेटता शेती करताना किंवा वांग्यानी शेती करतात त्यावेळी, आणि वांग्यानी शेती ही बुरडीत केली जाता. तर मी तुमका हे दाखवलंय, तर इकडनं बघू शकतात. मगाशी आपण बघितलो तर ता होता तळ्याचा पुढचा टॉक आणि ह्या असा तळ्याचा मागचा टॉक. ती बघा मस्त दिसता तुमका, तर झूम केलं तर दिसतली. तर इकडनं ह्या पाणी जेव्हा सोडला जाता ता इकडे येता आणि इकडे येल्यानंतर संपूर्ण भाग असो त्या पाण्यावर शेती केली जायची. आणि पूर्वी भरपूर अशी शेती केली जायची, वांग्यानी शेती केली जायची, भाजीपालो लावलो जायचो. तर ह्या दाखवच्यासाठी मी खरं तर ह्या दाखवच्यासाठी येवकच नव्हतं. मी इलेलं आहे पावसाच्या आधी कशा प्रकारे शेतीची मशागत म्हणजे काय केला जाता ता दाखवच्यासाठी इलेलं, परंतु आता ह्या दाखवचा लागला, कारण जर कदाचित पुढे ह्या 5 वर्षात ही परिस्थिती राहायची नाही, कारण गेल्या 10 वर्षामध्ये या बुर्डीमध्ये तुम्ही बघू शकता इकडे ही संपूर्ण अशी जमीन होती फक्त, मात्र आता हैसर घरा झाली 1 2 3 4 4 5. आता या पुढच्या 5 वर्षात किती घरा होती, तिकडे गाले झाले, संपूर्ण रस्तो जवळ इलो. त्यामुळे पुढे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमका मी सांगू शकते की बाबा इकडे असा होता, ह्याच्या पुढे असाच, याची गॅरंटी आपण देऊ शकत नाही. आणि इकडनं पण रस्तो होऊचा असं म्हणतात, माका नक्की माहीत नाही. तर मी आता जातोय माझ्या ठिकाणी, पण तुमका मी दाखवलं आहे ते म्हणजे बघू शकता हैसर ही वालीची आणि ही केली आहे बघा, ही वाली.
तर वालीचे घर, गावठी वालीचे घर तुमका बघूक भेटले. आता आग लावूक जातंय, उशीर होतलो. आग लावचं कारण म्हणजे घराकडे आपल्या आजूबाजूक जो पतारो असता म्हणजे कचरो असता, जो पानं असतात जुनी हे झाडांची जी पानं असतात सुकी पानं, तर ती आपण शेतात आणून टाकतो, जेणेकरून त्याची आग पेटवल्यानंतर त्याचा खत होता. ही पारंपरिक पद्धत शेतीमधली आपण आज बघतलो. आणि ही पावसाच्या आधी ह्याची मशागत म्हणजे कशा प्रकारे ती जाळली जाते, जेणेकरून थंयसर एक सुपीकता येण्यासाठी, जमिनीची सुपीकता येण्यासाठी हे अशा प्रकारे केला जाता. तर आज मी संपूर्ण असा तळा फिरवलं, कारण पावसामध्ये मी तुमका डायरेक्ट दाखवतो ह्या आमचा तळा असा, परंतु ह्या तुमका बघूक भेटत नाही. आणि त्यामुळे आता आपण थंय गेलो आणि संपूर्ण तळ्यात कशा प्रकारे पाणी साठवलं जाता तर मी दाखवलं आहे तुमका. आणि बांध म्हणजे काय नक्की, बांधाव शेत म्हणजे झाराप गावातलो बांध, तर ह्यो बांध असा, ह्या तळा असा बुर्डीत म्हणजे त्या साईडीक. जर आपणाक आधी भिजवचा असला म्हणजे पाऊस पडण्याआधी आपण जर भिजवला पाणी घेऊन, तर अशा प्रकारे आधी जमिनीची जी फोडणी करूची लागता, म्हणजे जमीन जर नॉर्मल असात, सरळ असात, तर तेका नांगरणी केली जाता आणि नांगरणी करून अशा प्रकारे आधी मशागत केली जाता आणि ह्याच्यामध्ये आग पेटवली जातात किंवा कचरो आणून टाकलो जाता, खत टाकलं जाता, गोवर टाकलो जाता, म्हशींचो शेण असता ता सुकवून तो गोवर टाकलो जाता. तर हे भिजवण्याचे कुणगे असत. म्हणजे ह्याच्यात जर पाणी आम्ही जर पावसाच्या आधी जर पाणी विहिरीचा वगैरे वापरला, शेतविहिरीचा, तर हैसर व्यवस्थित तरव आधी येतलो आणि शेती आमची लवकर होतली. म्हणजे तरव लवकर इल्यानंतर पाऊस पडल्यावर आपणाक पाणी साठल्यानंतर काढूक भेटतला. ही अशी एक पद्धत हा, पारंपरिक पद्धत हा. तर मी आता आग पेटवच्यासाठी जात आहे तिकडे आमच्या कुणग्यामध्ये. तर एकंदरीत मी तुमका ही माहिती दिलं आहे आणि तुम्ही बघू शकताय वरचो हा ह्यो बांध हा, ह्यो आयडियाचो की एअरटेलचो टावर हा, BSNLचो टावर हा, जो रस्त्यार आहे निघा. आणि हे आमचे कुणगे पण असे तुम्ही बघू शकतात फोडून ठेवलेले आहेत, जेणेकरून परत धरताना कठीण येवचे नाही. आणि आता ट्रॅक्टरान शेती करतो त्यामुळे प्रॉब्लेमच होता. जर आग लावताय सर पताऱ्याक.
पतारो आईन हाणून टाकलेले. भाव बोलले जरा जाऊन ये, पतारे आग लावून ये. म्हटलं जाऊया. आणि त्या निमित्तानं तुमका ही माहिती पण सांगू भेटली. जरा पसरतंय, बघू शकताय तोच पतारो. मी आता हयसर आग पेटवतोय, लायटरच आणलंय कारण माचीस मालवू शकता. आग पेटाक कारण कसं असतं, ऊन असता, त्याच्यामुळे आग काय जास्त वेळ लागणार नाही, लगेच पेटता. आणि पतारो तसं कमीच होतो, माका वाटलं भरपूर हा. दोन्ही साईडने आग पेटवूया जेणेकरून लवकर जाग गावतला. आणि हे बघा, अशा प्रकारे भाजल्यानंतर शेतातली ज्या जमिनीमध्ये सुपीकता जरा जास्त येतात, त्यामुळे आपण अशी भाजणी करूची असता. कोकणच्या मनीषचा घर इकडे जवळ असल्यामुळे तो हय जवळ संध्याकाळचो फिराक येताच आणि एक वेगळा वातावरण असता हयसर, भारी वाटता. आणि पावसामध्ये असन दे, हिवाळ्यात असन दे किंवा उन्हाळ्यात कधी पण यावा, एक वेगळ्या वातावरणाची साठी आपणाक गरज हा ती म्हणजे अशा प्रकारचा ह्या तळा राखून ठेवण्याची गरज सध्या असा. कारण तुम्ही जर त्या बुर्डीत गेला असतात तर तुमका समजलं असता की बुर्डीत पहिला कायच नव्हती, एक घर पण नव्हता. पण आता अशी परिस्थिती आली की किती घरा होती याची कल्पना पण नाही. आणि थोड्या दिवसात हैसर पण घरा होण्याची शक्यता दाट असा. त्यामुळे आपली जमीन आपण शाबूत ठेवण्याचा काम करूचा. तर कोकणचा मनीष माका भेटलो तर काय सांगता बघूया, काय म्हणता तू, तुका काय वाटतं ह्या तळा राखण्याची गरज काळाची गरज असा काय?
राखाकच होई, कारण आता जे ते आता मुंबईक आता आपले गेलेत हयले लोक, ते खंयतरी पैशाच्या मार्गाक आसत आणि पैसे कमवतात आणि पैसे कमवून झाल्यानंतर त्यांका अजून पैशाची आस भाग म्हणजे पैशाची गरज भागता. त्यामुळे हे काय करतात, हयचे जमीन असत ना ते इकूक बघतात.
बरोबर.
आणि इकल्यानंतर कसा ही आपली शेती, ही जी पाण्याची वाट, ही खंयतरी ना अशी वेगळाच असा विचित्र सगळा प्रकार झालेलो. आता आपला हायवे बघा, झाराप गावचं पण पूर्ण आता नकाशाच चेंज झालो. पहिलो आमचं गाव कसं होतं, सुरूची झाडा, सुंदर असा निसर्गरम्य वातावरण होता. ह्या आता एप्रिल मे महिन्यात आंबे इकूक, जांभळा इकूक कितीतरी लोक यायचे. मी पण लहानपणापासून आंबे वगैरे विकायचो, पण आता बघतोय तर हायवे लागान कोणच येणार नाही. कारण तुम्ही आता बघला असा, तुम्ही 0 पॉईंट वरसून आमच्या हायवे गेलाय तर कायच नाही, सगळं असं दुष्काळ पडलं असं वाटतं गावात आमच्या. आता परत आता बॉक्सवेल पण करतं, त्यामुळे अजून 1-2 वर्ष घाणच जातले आमच्या गावाचे असं वाटतं. आणि आपले कोकण आपणाक जपाक होयो आणि आपली जमीन पण आपणाक जपाक होई जसे, आणि बाहेरच्यांका कोणाक जमीन देऊ नका, ही माझी एक इच्छा असा, बाकी काय ना.
कळकळीची विनंती. मी बोलत राहिलो आणि हय पताऱ्याची आग पण जळून गेली, जेणेकरून दोन्ही कामं झाली. तर मी सांगत होते तुमका हीच गोष्ट की ही आता खत म्हणून याचा वापर केला जातो आणि जो आजूबाजू आपल्या झाडांचो पतारो असता तो पतारो हय टाकल्यानंतर त्याचो आपण आग लावल्यानंतर त्याची राख होता आणि राख आपल्या शेतामध्ये एक उपयोगी ठरता सुपीकता वाढवण्यासाठी जमिनीची. आणि अशा प्रकारे शेणाचो गोवर पण आपण वापरतो, जेणेकरून तो पण शेतामध्ये एक उपयोगी ठरता. त्यांच्या मनीषने सांगितलेली प्रत्येक गोष्ट ही खरी असा, कारण आज आम्ही दोघ जण हो, पण आमच्यासोबत अनेक जण होयत, जेणेकरून आपल्या ह्या गावातील ह्या आपल्या झाराप गावात आणि पहिलो आपलो गाव सुरक्षित ठेवणं गरजेचा गोष्ट झालेली आहे. आणि कारण बघितला गेला की पूर्वीपासून आणि आतापर्यंत याच्यामध्ये खूप बदल होत गेलो. विकसित भारत होत असताना मात्र आपल्या झाराप गावात किंवा आपल्या गावातील जे काही जुने हे असत ते कुठेतरी हे होत जात असत.
म्हणजे आपल्या मित्रांनो कसा कोकणातली आपल्या प्रगती हीच आपली अधोगती आहे, ह्या आपणाक आधी पहिला समजावया. आपला कोकण जसा प्रगत होत चालला, म्हणजे आता पहिला कसा पूर्ण नॅचरल सगळा होता, मातीची घराबिरा सगळं आता होता. आता कंस्ट्रक्शनचा सिमेंटचा सगळा राहुला. आता येत्या पुढे पिढीक आम्ही आता काय सांगतलो की आता आता हे आता आमची होळी बिळी असा, ते आता हळूहळू आता झाडा पण कमी होत चालली. आता बघा तुम्ही लक्षात घ्या.
आणि हीच गोष्ट म्हणजे शाश्वत विकास होण्याची गरज आहे. म्हणजे जा असा नॅचरली ता ठेवून गावाचो विकास होण्याचो गरजेचो हा. परंतु असा होता आता हॉटेल्स, वेगवेगळे बार, रेस्टॉरंट हे रस्त्या लाईनीक उभे झाले आणि ज्यावेळी कोकणात पहिलो प्रवेश केल्यानंतर झाडां दिसायची ती आता कुठेतरी झाराप झिरो पॉयंट आमचो ते फक्त दगड आणि ही हॉटेल्स दिसतात. ते झारापमध्ये इल्यानंतर असं वाटायचं की झाडां वाव किती सुंदर, कोकण किती सुंदर हा. परंतु आता कोकणाचो कॅलिफोर्निया ह्यो वेगळ्याच तरेने झालेलो हा आणि तेचोच मार आपल्या या कोकणातील लोकांक बसता. आणि ह्यो व्हिडिओ करण्यामागचो ह्योच उद्देश होतो. मी दाखवण्याचो प्रयत्न केला की तळ्यामध्ये ही कशा प्रकारे शेती असता आणि उन्हाळ्यात तळ्यामध्ये कशा प्रकारे दिसता, याचो उद्देश ह्यो फक्त आणि फक्त कोकण वाचवण्यापुरतो असा. त्यामुळे बाकीचो उद्देश न घेता तुम्ही या कोकणातील जी जमीन हा ती जमीन जपण्याचो प्रयत्न करा. आपल्या गावातील जमीन हा, आपली स्वतःची चार काय कोपरे असान ते जपण्याचे प्रयत्न करा, शेती करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमका ह्या कोकणातील शाश्वत विकासाकडे जाण्याचा प्रयत्न होतो. आणि अनेक देश आहेत असे जा जुना जपून व्यवस्थित आपली रोजीरोटी कमवतात किंवा विकसित होत असत. त्याच्यामुळे विकसित भारतामध्ये मोठमोठे बिल्डिंग बांधणं, स्लॅबची घरा बांधणं आणि झाडा तोडणं म्हणजे विकसित भारत नाही. तर ह्याच सांगण्याच्या दृष्टीन मी आज इलेल्या इलेल्या वेगळ्या कारणान, परंतु तुमका साधारण इकडचो मी व्ह्यू दाखवला आहे आणि माझी जी काही मनातली जी हे होती भावना, ती मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे.
भावना.
आणि तेवढ्यात कोकणचो मनीष पण इलो, त्याने पण त्याच्या मनामध्ये जा काही खदखदत होता त्या बोलण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे कोणाचं मन दुखवण्याचा प्रयत्न आम्ही नाही करत, परंतु आमका जा वाटता तर आम्ही बोललो. त्यामुळे जो व्हिडिओ आवडल्यास हां
आणि ह्या पण सांग त्यांका की आता कोकणात आता हे आता हिने म्हटले जसे तळा ह्या आमचा, आम्ही तळा म्हणतो आणि बांधाच्या त्या साईडीक मळा असा, तळ्यात आणि मळ्यात असे आम्ही म्हणतो.
ना दाखवलं मी व्हिडिओमध्ये. हां,
प्रत्येकाची लँग्वेज ही कोकणात प्रत्येक गावागावाने वेगळी असा. आणि मी कसं म्हणतोय मित्रांनो, तुमका पटतात किंवा नाही माहीत नाही, पण हे आता जमनी होते आपणाक जपाकच होई. आणि चार पैशासाठी तुम्ही जमनी विकू नका, कारण जमनीचो पैसो हे उरणार नाही, टिकणार नाही. मी बऱ्याच लोकांका बघतोय, कारण त्यांचे जमनी खूप असत, बागायत असत, एकरांनी बागायत असत हयसर. आणि ती बागायत त्यांचे जे आता मुलगे असत ते मुंबई मुंबईकात राहतात, गावाक येणारच नाही असे पण असत. असे मी गोष्टी ऐकल्या. आणि त्यांका बागे पण असे विकूचे पण असत. आणि ते कसे मंडळी विकूक बघतात आणि बाहेरचे लोक असत ना, हे टपलेलेच असत घेऊक. कारण जा जर समजा तुम्ही आता सोना आता येणारा, जा ही माती असा, ही जमीन असा, आपल्या ह्या सोना असा.
कोकणची माती म्हणजे सोनं असा, हे महत्त्वाचा एक गोष्ट लक्षात ठेवा.
हां.
आणि सोन्याचे दर जसे वाढत चालले आहेत तसे कोकणात राहणाऱ्यांचे दर वाढत चालले आहेत. त्यामुळे आपण कोकणात राहतो मात्र बाहेरच्यांका योग देऊ नको, घुसक देऊ नको. आपण राहतो आपल्या पुरता मर्यादित कोकण ठेवा, जेणेकरून आपण त्याचा चांगला शाश्वत विकास करण्याचा प्रयत्न करू आणि ते गरजेचं असा. तर ह्यो व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, जेणेकरून आपल्या सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवा. आणि जर तुम्ही नवीन असाल तर Kokancha Raider आणि माझ्यासोबत हा तो कोकणचा मनीष हे दोन्ही चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमका असेच कोकणातील व्हिडिओ बघूक भेटतले. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुमका काही पटाक नसत किंवा तुमची काही भावना असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आजच्या व्हिडिओपुरते एवढाच. चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया असेच कोकणातील व्हिडिओ घेऊन. Thank you.